नमस्कार. Sanjay Gandhi niraadhaar योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या व इतर निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण पाहणार आहोत. बरेच लोक आम्हाला बरीच प्रश्न विचारत असतात, सर सहा हजार रुपयापासून आता चार हजार रुपये पगारवाढ कधी होणार, तसेच थकीत अनुदान कधी मिळणार, बंद असलेले ओ टी पी व्हेरिफिकेशन कधीपासून चालू होणार, पाच महिन्यांपासून पैसे न आलेले पैसे कधी मिळणार, अशा व इतर बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला यापैकी कुठलाही एक प्रश्न असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चित मिळेल. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आता जर आपण लाभार्थी असाल तर आपल्याला अनेक व्हिडिओज, अनेक आर्टिकल तुम्हाला यूट्यूब किंवा इतर प्लॅटफॉर्मवरती बघायला मिळेल, परंतु सविस्तर अशी माहिती तुम्हाला कुठेही बघायला मिळत नाही. त्यामुळे तुम्ही वारंवार फोन करत असता आणि बऱ्याच लोकांचे एकाच विषयावरती फोन येतात, त्यामुळे आम्हाला व्हिडिओ अपलोड करावे लागतात. तर बघा, आजचा पहिला मुद्दा आहे तो म्हणजे हजार पगारवाढ होणार का?
चार हजार.
तर बऱ्याच लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की सरकार तर सहा हजार रुपये पगारवाढ करू शकणार नाही, परंतु कमीत कमी चार हजार पगारवाढ करण्यात यावी अशी मागणी देखील बच्चूभाऊ कडू यांनी आंदोलनादरम्यान केलेली होती आणि सरकारने त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. परंतु लक्षात घ्या, परंतु सरकारने असे कुठेही स्पष्ट केलेले नाही की आम्ही तुम्हाला सुनिश्चित चार हजार रुपयेच पगारवाढ देऊ. सरकार तुम्हाला पाच हजार रुपयेही देऊ शकतं किंवा सरकारच्या म्हणण्यानुसार एकवीसशे रुपये किंवा तीन हजार रुपये देखील देऊ शकेल. त्यामुळे तुम्ही अशा आशेवरती राहू नका की तुम्हाला चार हजार रुपयेच मिळणार. हां, पगारवाढ मिळणार हे सुनिश्चित आहे, परंतु याची जी रक्कम आहे तर ती अद्यापही सुनिश्चित झालेली नाही. त्यामुळे कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका आणि कुठल्याही व्हिडिओमध्ये जर तुम्हाला सांगितलं गेलं असेल तर ते चुकीचं आहे, त्यावरती तुम्ही विश्वास अजिबात ठेवू नका. आता आपण पुढील महत्त्वाचा मुद्दा पाहूया, तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढील जास्तीत जास्त विचारला जाणारा प्रश्न असा आहे की सर, जर पगारवाढ झाली तर त्याची अंमलबजावणी कुठल्या महिन्यापासून होईल, म्हणजे आम्हाला कोणत्या महिन्यापासून जे आहे तर ते पगारवाढ मिळणार आहे. तर बघा, या याविषयी देखील सरकारने सुनिश्चित केलेलं नाही, परंतु आमच्या माहितीनुसार ज्या महिन्यामध्ये हा निर्णय लागू होईल त्याच्या पुढील महिन्यापासून, जर हा जून महिन्यामध्ये लागू झाला तर त्याची अंमलबजावणी ही जुलै महिन्यामध्ये होईल. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जुलै महिन्याचे पेन्शन जे आहे तर ते वाढून मिळणार आहे जर निर्णय लागू झाला तर. ठीक आहे, आता तुम्हाला मी पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो की एकच प्रश्न वारंवार विचारू नका आणि व्हिडिओला संपूर्ण पाहत चला, जेणेकरून तुमच्या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला सविस्तर मिळतील. ठीक आहे, आणि अशीच माहिती हवी असेल तर शक्य असल्यास नक्की चॅनलला सबस्क्राइब करा. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया आणि तो देखील सर्वाधिक विचारला जाणारा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचे उत्तर आता आपण पाहूया. तर बघा, पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. जेव्हा बच्चूभाऊ कडू राज्यमंत्री किंवा दिव्यांगांचे नेते यांचं आंदोलन झालं तेव्हा सरकारने त्यांना काय आश्वासनं दिली? तर बघा, सरकारने त्यांना पत्र जे आहे तर ते लिहून दिलेलं आहे आणि ते कॅबिनेट मंत्री जे आहे तर त्यांच्या सहीने ते पत्र जे आहे तर ते दिलेलं आहे आणि त्याचबरोबर त्या पत्रावरती त्यांची सही आहे आणि त्यांनी आम्ही कर्जमाफी करू, ठीक आहे, आम्ही कर्जमाफी करू आणि त्याची पहिले बैठक जी आहे तर घेऊ, एक समिती गठन करू आणि त्यानंतर याचा निर्णय घेऊ. म्हणजे ही गोष्ट पुढे पुढे ढकलण्याचा प्रयत्न जो आहे तर तो साधारणतः केला गेला आहे. त्यामुळे तुमच्यापैकी बरीच लोकं आपल्याला वारंवार प्रश्न विचारतात, शेतकरी बंधू भगिनी देखील प्रश्न विचारतात, तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो ते पत्र देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. जर तुम्ही कमेंट केली तर निश्चितच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये ते पत्र देखील आपण दाखवणार आहोत, जे राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांना महाराष्ट्र शासनाने जे आहे तर ते पालकमंत्र्यांच्या सहीने तसेच कॅबिनेट मंत्र्यांच्या सहीने जे पत्र दिलेलं आहे ते आपण तुम्ही जर कमेंट केली तर निश्चित दाखवू. ठीक आहे, तर बघा, तुम्हाला कळालं असेल की सरकारने जे आहे तर ते बच्चूभाऊ कडू यांना आता कुठली आश्वासनं दिलेली आहे. तर निश्चित असं तारीख सांगितलेली नाही, परंतु आम्ही यासाठी समिती गठन करू, त्यानंतर यावरती विचार करू व निर्णय घेऊ असे स्पष्ट सांगितलेले आहे. तर सर्वाधिक विचारला जाणारा प्रश्न आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की थकीत अनुदान कधी मिळणार? तर बघा, जे थकीत अनुदान आहे, ज्या लोकांना पाच महिन्यापासून सहा महिन्यापासून अनुदान मिळालेलं नाही अशा लोकांसाठी एक मागे चोवीस तारखेला एक जी आर आला होता आणि त्या अंतर्गत जे आहे तर ते नोव्हेंबर, माहे नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार चोवीस याचं जे अनुदान आहे तर ते वितरण कधी करणार याविषयी माहिती दिली होती आणि त्यानुसार करण्यात देखील आलेलं आहे. परंतु आपली अशी बरीच श्रोता मंडळी आहेत ज्यांना अद्यापही त्या महिन्याचं थकीत अनुदान मिळाले नाही किंवा त्या आधीचं देखील मिळालेलं नाही. तर याविषयीची जी कामे आहेत तर ती सध्या तहसील कार्यालयामध्ये चालू आहे, कारण बरेच इश्यू येतात डी बी टी नसल्यामुळे किंवा सरकारने अचानक या योजनेमध्ये अपडेट केल्यामुळे बरेच प्रश्न जे आहेत तर ते उद्भवलेले आहे आणि त्या अनुषंगातून आता जे आहे तर ते लवकरात लवकर तुम्हाला थकीत अनुदान देण्याची जी प्रक्रिया आहे तर ती सरकारकडून केली गेली आहे किंवा चालू आहे. परंतु हे कधी मिळणार याची सुनिश्चित तारीख सध्या सरकारने जी आहे तर ती जारी केलेली नाही आहे. परंतु याआधी एक जी आर काढलेला होता आणि त्या अंतर्गत थकीत अनुदान बऱ्याच लोकांना मिळालेले देखील आहे आणि याविषयीचे व्हिडिओ आपण वारंवार चॅनलवरती अपलोड केलेले आहे. आता जशी पुढील तारीख येईल तर ती आपण लगेचच तुमच्याशी शेअर करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जर तारीख जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलशी जोडलेले राहा. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राइब करू शकता जर आपल्याकडून शक्य असेल तर. ठीक आहे, तर हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. याचबरोबर बऱ्याच लोकांचे जानेवारीपासून डी बी टी असून देखील पैसे आलेले नाही. आता अशा लाभार्थ्यांनी काय केलं पाहिजे, त्यांना देखील काहीतरी करावं लागणार आहे. तर ते देखील आपण वारंवार सांगत असतो की तुम्ही एकदा तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमचे जे डिटेल्स आहेत तर ते मॅच होत नाही आहे तर ते डिटेल्स मॅच करून घ्या. कारण जर तुम्ही जेव्हा योजना चालू केली होती तेव्हा जर वेगळी कागदपत्र दिली असेल आणि त्या कागदपत्रावरती तुमचे डिटेल्स वेगळे असतील आणि तुमचं आधार कार्ड बँक पासबुकवरती वेगळे असतील तर निश्चितच प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे. बँक पासबुक एवढं मॅटर करणार नाही, परंतु आधार कार्डवरती जर जन्मतारीख वेगळी असेल आणि जेव्हा तुम्ही योजना चालू केली आणि कागदपत्र दिले तेव्हा त्या डॉक्युमेंट्सवरती जर जन्मतारीख किंवा इतर कुठलेही डिटेल्स वेगळे असतील तर तुमचे डिटेल्स वेबसाईटला मॅच होणार नाही व तुम्हाला तुमच्या योजनेमध्ये प्रॉब्लेम येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे हे एकदा सुनिश्चित करा आणि त्यानंतरच तुम्हाला जे आहे तर ते पैसे मिळणार आहे. तर आशा करतो की तुम्हाला जे आहे तर ते अनेक लोकांना ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असेल. आता पुढील प्रश्नाकडे वळूया, तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे आणि नेहमी आपल्याला विचारला जातो. आता बघा, महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो असा आहे की ओ टी पी व्हेरिफिकेशन बऱ्याच तालुक्यांमध्ये बंद आहे. आता तीस तारीख आपल्याला सरकारने दिली होती आणि तीस तारीख दिल्यानंतर आता ओ टी पी व्हेरिफिकेशन जे आहे तर ते बऱ्याच तालुक्यांमध्ये बंद आहे. याविषयीचे मला बरेच फोन आलेले आहे. तर बघा, ओ टी पी व्हेरिफिकेशन बंद असेल तर आता तुम्हाला काय करावं लागेल हे मी सांगतो. जर तुमचे सर्व डॉक्युमेंट्स ओके असतील, डी बी टी ओके असेल तर तुम्ही थोडी प्रतीक्षा करा. जर तुम्हाला पुढील पैसे आले तर ठीक आहे, जर नाही आले तर तुम्ही ओ टी पी व्हेरिफिकेशनला जाणे गरजेचे आहे. आता सरकारने तीस तारीख दिलेली आहे, परंतु जर एखाद्या तालुक्यामध्ये ओ टी पीची प्रक्रिया बंद झाली असेल तर ती साधारण ती तीस जूनपर्यंत ती प्रक्रिया चालू होईल अशी शक्यता जी आहे तर ती वर्तवण्यात येत आहे. आता सुनिश्चित तारीख जी आहे तर ती कुठेच जारी झालेली नाही की ओ टी पी व्हेरिफिकेशन कधी चालू होणार. मला बरेच फोन आणि मेसेजेस आलेले आहे की sir O T P verification बंद आहे आमच्या तालुक्यांमध्ये.
आता पुढे आम्ही सर्व तालुक्यांशी संपर्क साधणार आहोत आणि कोणकोणत्या तालुक्यांचं ओ टी पी व्हेरिफिकेशन बंद आहे, तसेच कोणत्या तालुक्यामध्ये ती सुविधा कधी चालू होणार याविषयीची माहिती जी आहे तर ती काढणार आहोत आणि त्यानंतर तुमच्यापर्यंत आम्ही ती सुनिश्चित माहिती पोहोचवणार आहोत. त्यामुळे कुणीही घाई करू नका ओ टी पी व्हेरिफिकेशनला, कारण तालुक्याच्या ठिकाणी जाऊन वापस येणे खूप कठीण असते निराधार व्यक्तींना. त्यामुळे तुम्हाला एक सूचना आहे की ओ टी पी व्हेरिफिकेशन तुमच्या इथे चालू आहे की नाही हे एकदा सुनिश्चित करा आणि त्यानंतरच तालुक्यामध्ये ओ टी पी व्हेरिफिकेशन करण्यासाठी जा, कारण बऱ्याच तालुक्यांमध्ये ही सेवा सध्याला सक्रिय झालेली नाही किंवा बंद आहे. ठीक आहे, महत्त्वपूर्ण जी माहिती आहे तर ती आपण वारंवार या यूट्यूब चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्याला दररोज हजारो फोन्स आणि मेसेजेस येतात. तुम्हाला माहिती आहे की जवळजवळ आपण एकोणावीस लाख लोकांपर्यंत सध्या जे आहे तर ते पोहोचलेलो आहोत. एकोणावीस लाख लाभार्थ्यांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. त्यामुळे आपल्याला दररोज फोन येतात. जर तुमच्याही मनात काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चित विचारा. तसेच जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर मिळत नसेल तर तुम्ही थेट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच जर काही अडचण असेल तर तुमच्या तहसील कार्यालयामध्ये, तुमच्या बँकेमध्ये देखील आम्ही फोनच्या माध्यमातून संपर्क साधू आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर, तुमचं जी समस्या आहे तर ती सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. अशीच महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा. तसेच जे गरजू व्यक्ती आहेत, ज्यांना ही माहिती अद्यापही माहीत नाही, अशा व्यक्तीपर्यंत ही माहिती पोहोचवायला विसरू नका, जेणेकरून त्यांना देखील मदत होईल, त्यांना देखील योजनेचा लाभ घेण्यास कुठलीही अडचण येणार नाही. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.